श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या सर्वांना माहिती आहेच, gurupournima 2025मध्ये 10 जुलै 2025 या दिवशी आहे आणि आपण गुरुपौर्णिमेनिमित्त काही ना काही सेवा करत असतो. अगदी 5 मिनिटाची का होईना गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण आपल्या गुरूंसाठी सेवा करत असतं. गुरुपौर्णिमा खास करून आपल्या गुरूंसाठी साजरी केली जाते. आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण गुरुपौर्णिमा ही साजरी करत असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या कोणत्या सेवा कराव्यात याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहे, ते व्हिडिओ आपण पाहू शकतात. गुरुशिवाय परमार्थ नाही, म्हणून आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. ज्यांनी गुरु अजून केलेले नसतील त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु केले तरी चालणार आहे. आपण स्वामी समर्थ महाराजांना या दिवशी गुरुपद देऊ शकतो. गुरु कसे करायचे, गुरुपद कसं घ्यावं, गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी याविषयीचे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त किंवा गुरुपौर्णिमेनिमित्त किंवा गुरुपौर्णिमेसाठी आपण गुरूंना काहीतरी देणं लागत असतो आणि यासाठी आपण या दिवशी किंवा या दिवसापर्यंत तुम्ही आजपासून ते या दिवसापर्यंत कोणत्या कोणत्या अशा ज्या वस्तू आहेत त्या स्वामींना अतिशय प्रिय आहेत अशा वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात याविषयीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असेल तर आपल्याला आपल्या घरात अगोदर आपल्या गुरूंचा फोटो किंवा मूर्ती आणायला पाहिजे. मग तुम्ही स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणून त्यांची स्थापना करू शकतात किंवा तुम्ही आत्ता आणून देखील त्याची स्थापना करून तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा करू शकतात. तुम्हाला जर का सेवा करायच्या असतील तर तुम्हाला तुमच्याकडे गुरूंचा फोटो असणे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती किंवा त्यांचा फोटो खरेदी करून त्याची स्थापना तुमच्या घरात करू शकतात. स्वामींना आवडणारी दुसरी वस्तू म्हणजे हिना अत्तर. स्वामी समर्थ महाराज यांना हिना अत्तर अतिशय प्रिय होतं. त्यामुळे आपण हिना अत्तर या दिवशी किंवा तुम्हाला जसं शक्य होईल त्यावेळेस तुम्ही खरेदी करून घरी आणू शकतात. पुढची वस्तू म्हणजे आपल्याला स्वामी समर्थांसाठी अष्टगंध आणायचा आहे. बघा, अष्टगंध, चंदन याची एक डबी तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरी घेऊन येऊ शकतात. अगदी तुमच्या घरात जरी अत्तर असेल, अष्टगंध असेल तरी देखील पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या स्वामींच्या आवडीच्या वस्तू खरेदी करून घरी घेऊन येऊ शकतो. कारण पहा, या दिवशी आपण आपल्या गुरूंसाठी काही ना काही वस्तू खरेदी करून ही घरी आपल्याला आणायची आहे.
त्यानंतर म्हणजे तुमच्याकडे जर का स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ किंवा ही पोथी नसेल तर तुम्ही ती तुमच्या जवळच्या स्वामींच्या केंद्रातून किंवा मठातून खरेदी करून आणू शकतात आणि तुम्ही यावर सेवा सुरू करू शकतात. पहा, आता 20 जूनपासून 21 दिवसांच्या सेवा, त्याचप्रमाणे 11 दिवसांच्या प्रभावी सेवा तुम्ही करू शकतात. यासाठी तुमच्याकडे पोथी असायला पाहिजे. तुम्ही या पद्धतीची श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी तुम्हाला केंद्रातून आणायची आहे आणि तुम्हाला सेवा करायला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी जरी ही पोथी खरेदी करून आणली तरी चालणार आहे. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे जपमाळ. आपल्याला जप करण्यासाठी एक जपमाळ पाहिजे. आपण केंद्रातून पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेपर्यंत कधीही जपमाळ आणू शकतात. प्रत्येकाने वेगळी वेगळी जपमाळ घ्यायची आहे. प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या जपमाळेवर जप करायचा असतो. तुम्ही तुळशीच्या मणीची जपमाळ किंवा रुद्राक्षाच्या मणीची जपमाळ किंवा आपल्या कमलगट्ट्याची जपमाळ तुम्ही आणू शकतात आणि यावर तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अखंड जप तुम्ही करू शकतात. त्यानंतर गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याच ठिकाणी बरेच सेवेकरी गुरुचरित्र पारायण करत असतात. मग तुम्ही गुरुचरित्राचा ग्रंथ देखील पारायण करण्यासाठी आणू शकतात किंवा तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी या पवित्र ग्रंथाची खरेदी करून तुम्ही घरी आणू शकतात आणि या ग्रंथाची देखील तुम्ही घरी पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, तुम्ही एक तांब्याचा छोटा लोटा आपल्याला स्वामींच्या मूर्तीसमोर ठेवण्यासाठी घेऊन यायचा आहे. तुमच्याकडे जर का ह्या वस्तू नसतील तर तुम्ही खरेदी करून आणायच्या आहे. जर का तुमच्याकडे या वस्तू असतील, ज्या वस्तू नसतील त्या वस्तूंची खरेदी तुम्ही करून आणायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामींसाठी लागणाऱ्या आवडीच्या वस्तू म्हणजे बघा, स्वामींच्या मूर्तीसाठी घालण्यासाठी पोशाख, सुंदर सुंदर असे पोशाख, मुकुटे तुम्हाला विकत मिळतात. तुम्ही त्याची खरेदी आपल्या स्वामींच्या फोटोसाठी, मूर्तीसाठी करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामींसाठी आसन आणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या देवघरात लागणाऱ्या देवांच्या ज्या काही वस्तू असतील त्या तुम्हाला आणायच्या असतील त्या वस्तू देखील तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी खरेदी करू शकतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची पूजा करायची आहे, गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. आपल्या स्वामींना आवडणाऱ्या वस्तू, पदार्थ तुम्ही तुमच्या हाताने बनवून स्वामींना नैवेद्य दाखवू शकतात. स्वामी समर्थ महाराज यांना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय होते. तुम्ही तुमच्या हाताने बेसनाचे लाडू बनवून या दिवशी त्यांना बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवू शकतात. अगदी तुम्ही आदल्या दिवशी जरी बेसनाचे लाडू बनवून ठेवले आणि त्याचा नैवेद्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना दाखवला तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे स्वामींच्या मंदिरात किंवा केंद्रात जाणं शक्य झालं तर जाताना बेसनाचे लाडू स्वामींना नक्की घेऊन जा. त्याचप्रमाणे मोतीचूरच्या लाडूचा देखील नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकतात.
गुरुपौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक करून याचा देखील नैवेद्य स्वामी समर्थ महाराज यांना दाखवू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला स्वामींना आवडणाऱ्या आणखीन काही जर का वस्तू तुम्हाला आणायच्या असतील तर या वस्तूंची खरेदी देखील तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करू शकतात. तुम्ही स्वामींसाठी सुंदर असं बघा, आता नवीन नवीन पद्धतीचे आसन मिळतात, नवीन नवीन पद्धतीचे बसण्यासाठी खुर्ची टाईपचे आसन भेटतात, त्या वस्तूंची देखील तुम्ही स्वामींसाठी खरेदी करू शकतात. स्वामींसाठी सुंदर असा बघा हार मिळतो, सुंदर असं मुखवटे मिळतात, सुंदर असे त्यांना घालण्यासाठी अलंकार मिळतात, या वस्तूंची देखील तुम्ही खरेदी करू शकतात. याचबरोबर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. पहा, गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपल्याला आपल्याकडनं शक्य होईल ती सेवा या दिवशी करायची आहे. अगदी थोडी का सेवा होईना आपल्याला करायची आहे. या दिवशी आपण स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करू शकतात. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपण एक पाठ सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आवर्जून स्वामींची आरती देखील करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शक्य झाल्यास आपण या दिवशी एक तरी स्वामी सेवेकरी हा घडवायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही स्वामींकडे काहीच मागायचं नाही, उलट आपण त्यांना देणं लागत असतो. त्यामुळे आपल्याला होतील तेवढ्या सेवा आपण या दिवशी जास्तीत जास्त करायच्या आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.